News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. दिनांक पाच रोजी निगडी येथील भीमशक्ती चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतमध्ये डॉक्टर रामदास भाऊ ताटे युवा मंच आणि ताटे परिवाराच्या वतीने जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, तथागत गौतम बुद्ध यांचे संयुक्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी पंचशील बौद्ध विहारांमध्ये बुद्ध वंदना घेऊन तसेच पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर दुपारी गोरगरिबांना मोफत चष्मे वाटप आणि शिबिर आयोजित करण्यात आले. डोळ्याची तसेच लहान मुलांची स्पर्धा, चित्रकलाच्या याही घेण्यात आल्या आणि सायंकाळी पाच वाजता भीमशक्ती चौक या ठिकाणी मोठ्या उत्साहात चौक दणदणून गेला. यावेळी चंद्रकांत प्रल्हाद शिंदे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक, यांच्या गाण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच माझ्या विद्यालयाचे प्राचार्य भानुदास मालुसरे सर यांना आदर्श प्राचार्य पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार एम डी चौधरी, राष्ट्रीय मानवाधिकार अध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात आला. तसेच नागेंद्र पाटील सर यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. तसेच कुप्रसिद्ध गायक चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांना कलागौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांना डॉक्टरी पदवी मिळाल्याबद्दल त्यांचे जाहीर सत्कार उत्कृष्ट गायक चंद्रकांत प्रल्हाद शिंदे आणि उत्सव कमिटीच्या वतीने त्यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. त्यामध्ये अजित गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष यांचा तसेच आढळराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामध्ये बॉबी डिक्का, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष देवरोड तसेच इतर मान्यवरही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी गरजवंत नागरिकांना डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या वतीने मोफत चष्मे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन प्रोफेसर इंजिनियर करण ताटे तसेच रोहित ताटे, आकाश ताटे, विशाल ताटे, सार्थ ताटे, रिद्धी ताटे, नीता ताटे, रुचिता ताटे, अश्विनी ताटे, कविता ताटे, स्वप्नील कांबळे, रितू कांबळे, हर्षद ताटे, चेतन ताटे. हा कार्यक्रम डॉक्टर रामदास भाऊ युवा मंच ताटे परिवार यांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी साडेतीनशे लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले आणि भीमगीतांचा आणि शिवगीताचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाला चार ते पाच हजार नागरिकांनी उपस्थिती दाखवली. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर नागरिकांना भोजनदान तसेच ताटे परिवाराच्या वतीने घेण्यात आला आणि या भागातील कुठल्या नागरिकांनी करणे एकही रुपयांना घेता हा कार्यक्रम स्वखर्चामध्ये News Maharashtra के नाईनचे संपादक आणि the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश आणि anti corruption and crime control फोर्सचे महाराष्ट्राचे रामदास भाऊ ताटे यांच्या वतीने हा पूर्ण खर्च करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार, गार पाहून झाल्यात गार भीमाच्या.
लेखणीची धार. धार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार. धार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार. गार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार. अरे गार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार. गार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार. गार पाहून झाल्यात गार भीमाच्या लेखणीची धार.
News Maharashtra K nine प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, निगडी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.